रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipe मध्ये. आज आपण करत आहोत कोबीपासून छान असा स्नॅक्स. बघा, चार वाजता किंवा रात्री जरी तुम्ही हे खाल्लं तर ते पोट भरण्यासारखं आहे, अगदी हेल्दी देखील आहे आणि जे डाएट करतात, ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी देखील हे बघा अतिशय पौष्टिक असं आहे आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये होणारी ही रेसिपी आहे. मी ते कोबी स्वच्छ धुवून बारीक, शक्य होईल तेवढा बारीक कट करून घेतलेला आहे. कांदा आणि कोथिंबीर ही देखील कट करून घेतलेली आहे. ही अगदी बघा झटपट होते आणि चवीला देखील खूप छान लागते. आता प्रथम मी त्यामध्ये एका ताटामध्ये कोबी, कांदा आणि कोथिंबीर हे टाकून घेतलं, ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण ते देखील व्यवस्थित असं बारीक करून घेतलं आणि चवीनुसार तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्या प्रमाणात मिरची टाकायची आहे. इथे लाल मिरची पावडर टाकली तरीही चालेल. आता एक मी वाटी घेतलेली आहे, त्या वाटीच्या मेजरमेंट मी सगळी पीठं टाकत आहे. चण्याच्या डाळीचं पीठ बघा मी इथे दीड वाटी, आपलं गव्हाचं पीठ दीड वाटी आणि ज्वारीचं पीठ आणि नाचणीचं पीठ हे एक एक वाटी घेतलेलं आहे. बघा ही चारही पीठं मी व्यवस्थित अशी मिक्स करून घेते. त्यानंतर त्याच वाटीने मी एक अर्धी वाटी तीळ टाकलेले आहेत, जराशी हळद आणि जरासे आपले धने पावडर, चवीनुसार मीठ. हे आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आपण कोबी धुवून घेतलेला असल्यामुळे त्यामध्ये जरासं पाणी राहतं, त्यामुळे अगोदर हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर तुम्हाला जेवढं पाणी हवं आहे त्या प्रमाणात ते हळूहळू पाणी टाकून त्यामध्ये ते मिक्स करून घ्यायचं. मग सर्व पीठ असल्यामुळे अतिशय पौष्टिक अशी होणार आहे आपली रेसिपी आणि चवीला देखील खूप छान लागते. बघा जरासं जरासं मी पाणी टाकून ही व्यवस्थित अशी सर्व पीठं मी मिक्स करून घेतली. आता हे बघा याचा व्यवस्थित असा गोळा होतोय की नाही हे प्रथम बघायचं. बघा इथे व्यवस्थित असा त्याचा गोळा होतोय म्हणजे आपल्याला शिजवता आलं पाहिजे ते. आता एक मी मोदक पात्र घेतलेलं आहे, त्याला व्यवस्थित असं तेल लावून घेतलं आणि मी एका पातेल्यामध्ये ऑलरेडी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. हाताला व्यवस्थित असं तेल लावून घेतलं आणि त्याचे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे, जास्त जाडही करायचे नाहीत, नाहीतर आतून ते व्यवस्थित असे वापरले जात नाहीत. मग अशा पद्धतीने पाहिजे त्या आकाराचे तुम्ही असे करून घ्यायचे. आणि एका बघा मो-, मोदक पात्रामध्ये मी एक साधारण तीन टाकून घेतले आणि ते गरम पाण्यात होण्यासाठी ठेवलेलं, त्याच्यावर एक वीस ते पंचवीस मिनिट आपण व्यवस्थित असं ते वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. आता बघा एक अर्ध्या तासानंतर मी पाहिलं तर बघा छान असं ते व्यवस्थित असं बघा फ्रोक घातला ना तरी तो क्लीन असा येतोय, बिलकुलही त्याला चिटकलं जात नाही, म्हणजे ते व्यवस्थित असं वाफललेलं आहे. आता ते गरम आहे, ते व्यवस्थित असं साईडला काढून घ्यायचं आणि ते थंड होईपर्यंत ते कट करायचं नाही, नाहीतर ते आपल्या चाकूला किंवा जे तुम्ही कट करणार आहोत कटरला ते चिटकू शकतं. मग याच्या व्यवस्थित अशा वड्या पाडून घ्यायच्या. तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या तुम्ही वड्या त्याच्या पाडून घेऊ शकता. मग अशा प्रकारे छान अशा याच्या वड्या देखील पडल्या जात आहेत. तुम्ही असं जरी खाल्लं ना ते तरी ते खूप चवीला छान लागतं. बघा सर्व मी ते कट करून घेतलेलं आहे. हे जर तुम्ही तळून खाल्लं ना तरीही ते खूप असं टेस्टी लागतं. परंतु बघा मी इथे तळलेलं नाही. एका पॅनमध्ये तेल घेतलं, त्यामध्ये जिरे मोहरी आणि शेंगदाणे ते व्यवस्थित असे शेंगदाणे तळून घेतलेले आहेत मी. बघा जिरे मोहरीला देखील छान असा तडका बसवून घ्यायचा. त्यानंतर काय करायचं, कांदा, हिरवी मिरची आणि कढीपत्ता मी व्यवस्थित असं कट करून घेतलेला आहे. त्यामध्ये ते टाकून आपण ज्याप्रमाणे पोहे करतो त्या प्रमाणात कांदा थोडासा कच्चा राखायचा, म्हणजे तो बघा चवीला खूप छान लागतो. हे आता सर्व व्यवस्थित असं मी भाजून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये जरासे तीळ टाकले. तीळ बघा जरासे भाजल्यानंतर टाकायचे नाही तर ते करपले देखील जातात. त्यामध्ये जराशी हळद टाकलेली आहे. ते आता व्यवस्थित असं आपण तीळ देखील भाजले जातील अशा प्रमाणे ते व्यवस्थित असं हलवून भाजून घ्यायचं. बघा त्यामध्ये देखील आपण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे इथे त्या अंदाजे मीठ टाकून घ्यायचं आहे, कांदा मिरची त्याच्या अंदाजे. ते व्यवस्थित भाजल्यानंतर त्यामध्ये आपण कट केलेल्या वड्या टाकून घ्यायच्या आणि ते आता व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. मंद आचेवर बघा एक अर्धा तास म्हटलं तरीही चालेल, असं ते जरासं कडक होतं आणि चवीला खूप छान लागतं. बघा सर्व असं मी व्यवस्थित हलवून घेतलं आहे. दिसायला देखील सुरेख दिसतंय आणि चवीला अप्रतिम असं लागतंय. आता ते स पूर्ण झाल्यानंतर लास्टला बघा मी इथे मी लिंबू टाकलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. वरून जर अशी कोथिंबीर भुरभुरायची, जेणेकरून बघा डेकोरेशन होते आणि चवीलाही छान लागते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.